आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरवासियांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा व संवेदनशील असणारा बाह्य वळण बायपास रस्त्यासाठी अद्यापही भूसंपादनाचा प्रस्ताव सादर झालेला नसून केंद्र शासनाने घोषणा करून या वळण रस्त्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून दिलेला नाही. या महामार्गावर होणाऱ्या अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून जनतेची सुरक्षितता धोक्यात आहे. केंद्रीय सडक परिवहन व राज्यमार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून तात्काळ शहराच्या बाह्य वळण बायपास रस्त्याचे काम मार्गी लावावे, अशी मागणी बागलाणच्या माजी आमदार, राज्य महिला आयोगाच्या सदस्य दीपिका चव्हाण यांनी नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याकडे केली. माजी आमदार दीपिका चव्हाण यांनी आपल्या संपर्क कार्यालयात निवडीनंतर पहिल्यांदाच बागलाण तालुका दौऱ्यावर असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर बच्छाव यांचे स्वागत केले. यावेळी सौ चव्हाण यांनी खासदार डॉक्टर बच्छाव यांना निवेदन देऊन या विषयावर चर्चा केली. सटाणा शहरातून जाणाऱ्या राज्य महामार्गास केंद्र शासनाने दिनांक 3 जानेवारी 2017 रोजी राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा बहाल केला होता. गुजरात राज्याला जोडणारा हा रस्ता जवळचा राष्ट्रीय महामार्ग असल्याने गेल्या अनेक वर्षापासून सटाणा शहरात दररोज मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक सुरू आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांना जीव मुठीत धरून या महामार्गाने ये जा करावी लागते. शहरात या महामार्गावर शाळा, महाविद्यालय, दवाखाने, बँका, व्यापारी प्रतिष्ठाने, शासकीय कार्यालय, हॉटेल्स असल्याने दररोज हजारो नागरिक, विद्यार्थ्यांचा महामार्गावर मोठा वावर असतो. यापूर्वी या महामार्गावर अनेक वेळा लहान मोठे अपघात होऊन अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. त्यामुळे शहरासाठी बाह्य वळण रस्ता व्हावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून सटाणा शहरातील नागरिकांकडून लोकप्रतिनिधींकडे सातत्याने केली जात आहे. परंतु कुठलीही कार्यवाही होत नसल्याने जनतेमध्ये केंद्र सरकारवर लोकप्रतिनिधीबद्दल मोठी नाराजी आहे. केंद्रीय परिवहन राज्यमंत्री नितीन गडकरी यांनी एका कार्यक्रमातील आपल्या भाषणात सटाणा शहर वळण रस्त्याच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल असे जाहीर आवाहन केले. मात्र केंद्र शासनाकडून पुढे सटाणा शहराच्या बाह्य वळण रस्त्यासाठी काहीही झालेले नाही. तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सटाणा शहर बाह्य वळण रस्त्याचा प्रस्ताव परिवहन मंत्रालयाच्या स्थायी आर्थिक समितीमध्ये स्टँडिंग फायनान्स कमिटी समाविष्ट करून 12.80 किलोमीटर लांबीचा रुपये 70 कोटीचा भूसंपादनाचा प्रस्ताव सादर केला जाईल असे आश्वासन सटाणा शहरातील जनतेला दिले होते. परंतु आजपर्यंत या कामासाठी कुठलीही तरतूद झाली नसल्याचे समजते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.